जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत सगळी माणसंच आणि बैल आणि हजार एक फुटाच्या आखीव रेखीव अशा या पट्ट्या. पंढरीला कसा विठोबाच्या दर्शनाला जायला मेळा भरतो, अगदी तसाच बैलगाडा शौकीनांचा भला मोठा मेळा पुसेगावच्या मैदानात भरतो. डिसेंबर हा महिना लागला, संपूर्ण बैलगाडा मालकांची तयारी सुरू होते, जी म्हणजे पैरा जमवायला. तरी पुसेगावच्या मैदानात आपल्याला गुलाल घ्यायचाच अशा आशेने सगळे बैलगाडा मालक तयारी करतात. तोच गुलाल त्यांना वर्षभराच्या कष्टाचं समाधान देणारा गुलाल असतो. नेमकं कसं असणार आहे पुसेगावचं मैदान व तेथील बक्षिसं, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पुसेगाव म्हटलं की सगळ्यात पहिले आठवतं ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी जत्रा. सेवागिरी महाराजांच्या पुण्यस्मरणार्थ निमित्त इथे दरवर्षी मोठ्या यात्रेचे नियोजन करण्यात येते. प्रकारचे इव्हेंट्स या यात्रेमध्ये घेतले जातात. एक मेन इव्हेंट म्हणजे बैलगाडा शर्यत. तर बक्षिसांचं बघितलं गेलं तर पहिल्या 5 क्रमांकाला लाखाच्या वर बक्षिसं आहेत. त्यामुळे यावेळेस मैदान हे भलतंच जोरात होणार असं दिसतंय. शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर 2024 या दिवशी सकाळी ठीक 7 वाजता मैदानातील पहिला फेरा पार पडेल. गेल्या वर्षी याच मैदानावर हरण्या आणि राजा या बैलजोडीने 1 नंबरचा हिंदकेसरी किताब पटकावला होता. सगळ्यात पहिले या शर्यतीमधील बक्षिसांची लिस्ट बघूया. प्रथम क्रमांक 2,00,077 रुपये असा असणार आहे. तसेच द्वितीय क्रमांक 1,71,077 रुपये आहे. तृतीय क्रमांकावर 1,51,077 रुपये व तसेच चतुर्थ क्रमांकावर 1,25,077 रुपये आहे. पाचव्या क्रमांकावर 1,00,077 रुपये व सहाव्या क्रमांकावर 75,077 रुपये आहे. सातव्या क्रमांकासाठी 50,077 रुपये तसेच आठव्या क्रमांकासाठी 40,077 रुपये, नवव्या क्रमांकासाठी 30,077 रुपये व तसेच दहाव्या क्रमांकासाठी 20,077 रुपये असे बक्षीस असणार आहे. एवढेच नाही तर 1 ते 10व्या क्रमांकाच्या विजेत्या बैलगाड्यांना प्रत्येकी 2 ढाली देऊन सन्मानित केलं जाणार आहे. शिवाय प्रथम क्रमांकाच्या गादीच्या ड्रायव्हरला श्री सेवागिरी हिंदकेसरी ड्रायव्हर या किताबाने सन्मानित केलं जाणार आहे. बैलगाडा शर्यतीच्या इतिहासात पहिल्यांदाच अशा प्रकारचे बक्षीस हे विजेता ड्रायव्हरला दिले जाणार आहे. तर गाड्यांसाठी नाव नोंदणी ही ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. त्याच्या चिठ्ठ्या या गुरुवार दिनांक 26/12/2024 रोजी दुपारी 1 वाजता सर्वांसमक्ष ऑन कॅमेरा यूट्यूब लाईव्हद्वारे पेटीतून काढल्या जाणार आहे. फेरा सकाळी ठीक 7 वाजता सोडला जाणार आहे. अशा पद्धतीने मोठ्या उत्साहामध्ये हे मैदान पार पडणार आहे. यावर्षी बरेच नवीन बैल सुद्धा बाजी मारण्याची शक्यता वर्तवता येते. बघूयात कोण होतंय 2024 मधील पुसेगाव मैदानातील हिंदकेसरीचे मानकरी. मला काय वाटतं, कोण होईल पुसेगावच्या मैदानाचे मानकरी? कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. बाय बाय, वंदे मातरम.